आज आपल्यासोबत फारुख अहमद आहेत, वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ता आहेत. सर, आता सध्या महाराष्ट्रामध्ये जे घडामोडी घडत आहेत, तर नांदेड जिल्ह्यामध्ये किती लोकांचा संपर्क झाला आहे की वंचितमध्ये येण्यासाठी, काय सांगा?
संपर्क अनेक लोकांचा झालेला आहे. आता एक हिशोबानं जे लोक एका भ्रमामध्ये अडकलेले होते की आपल्याला माहित आहे की काँग्रेसनं ज्या घराण्याला चारदा मुख्यमंत्री पद, गृहमंत्री, संरक्षण मंत्री सारखं पद दिलं आणि नांदेड जिल्ह्यातल्या मतदारांनी सेक्युलर आणि संविधानवादी म्हणून मतदान केलं, त्या सगळ्यांना दगाफटका करून अशोक चव्हाणांनी भाजप जॉईन केली. त्यानंतर लोक त्या भ्रमातून बाहेर पडले आणि लोकांना माहित आहे की आता एक धर्म एक जातीचं काही राजकारण उभं राहू शकत नाही आणि आत्ताच्या काळामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर एकमेव कणखर नेतृत्व आहे, जे सर्व समाजहिताची नीती अवलंबलेली आहे आणि सर्व समाजहिताला आणि संविधानाला महत्वाचं आहे की संविधानाचे मूल्य रुजवण्यासाठी आणि संविधान टिकवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. हे कळून चुकल्यामुळं सगळीकडून खूप चांगला प्रतिसाद येतोय. गेल्या 12, 15, 20 वर्षामध्ये जे काही आम्ही सगळ्यांनी मेहनत घेतली होती त्याचं हे फळ आहे की आता लोकांना वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय दिसत.
एकूणच राज्यामध्ये मराठा आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण आहे, हे तिन्ही महत्वाचे मुद्दे आहेत आणि सातत्याने बाळासाहेब आंबेडकर सांगतायत की लोकांना की आता ही जी लढाई आहे, आता ही अंतिम टप्प्यात लढाई आलेली आहे, काय सांगा?
हे सरकारच्या नाकर्तेपणामुळं हे प्रश्न आजपर्यंत जटिल झालेले आहेत. या सरकारची नियत चांगली नाहीये, सरकारला कोणाला काही द्यायचं नाहीये. हे सरकार मूळतः आरक्षण विरोधी मानसिकतेतून निर्माण झालेली आहे. ज्या विचारधारेची सरकार केंद्रामध्ये आहे, ज्या विचारधारेची सरकार राज्यामध्ये आहे, हे आरक्षण विरोधी, संविधान विरोधी वैचारिक चळवळीतून आलेले पक्ष आहेत. यांना आपल्याला आरक्षण तर द्यायचंच नाही, उलट त्यांना संविधान आणि समता मान्य नाहीये. त्यामुळे हे सगळं चालढकल करून लोकांच्या भावनाशी खेळून, जसं आता जरांगे पाटील यांच्यासोबत हे खेळ करत आहे सरकार आणि त्यांना असं वाटतं की हे सगळं खेळीमेळी त्यांनी खेळ करून संपवून टाकतील, परंतु यंदा त्यांना हे माहित नाही की समाज भावना तीव्र आहे. ओबीसी असेल, मराठा असेल की मुस्लिम असेल, यांना आरक्षण आणि आपल्या संवैधानिक अधिकाराबद्दल हे समाज तटस्थ आहेत, ताकदीनं लढत आहेत आणि सरकारला याची किंमत मोजावी लागेल.
एकूणच सर, तुम्ही आता एक मुस्लिम चेहरा म्हणून आहे समोर, किती संख्यामध्ये मुस्लिम समाजामध्ये जे काही आता काँग्रेसमध्ये 99% म्हणलं तरी चालेल किंवा 95% बी आपण धरूया की नक्की समाज तो काँग्रेस पक्षामध्ये जातो. पण सर्वे सर्वा जर माजी मुख्यमंत्री जर सर्व तिकडे भाजपमध्ये जातात, तर आता मुस्लिम चेहरा म्हणून आता कोण, आता की वंचित बहुजन आघाडी कशा पद्धतीनं मुस्लिमांसोबत किती संपर्कात आहेत, काय सांगा?
बघा, मला माझं असं मानणं आहे की कोणताही नेतृत्व जे असतो तो एका समाजाला चिटकून राहू शकत नाही. संविधान आणि लोकशाही याची पद्धत आपल्याला समजून घ्यावी लागेल. सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा नेताच नेता असू शकतो. ज्या पद्धतीनं बाळासाहेब आंबेडकर हे मुस्लिम आरक्षणाबद्दल या सरकारमध्ये पहिला मोर्चा जर मुस्लिम आरक्षणाचा कोणी काढला तर 5 जुलै 2021 ला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी काढला. त्यांचा हार्ट अटॅक झालेला होता त्या काळामध्ये, परंतु ते आंदोलन त्यांनी थांबवलं नाही. ICU मध्ये ऍडमिट असून सुद्धा आदरणीय रेखाताई ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली ते आंदोलन झालं. या पद्धतीनं पैगंबर बिलासाठी असेल, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी असेल, ओबीसीची ताट सुरक्षित राहायला पाहिजे याच्यासाठी असेल, तर एक नेता आहे जे सर्व समाजाची न्यायिक बाजू घेऊन चालतो. म्हणून धर्मजातीचे चेहरे बघण्यापेक्षा सर्व समावेशक चेहऱ्यांना आपण पुढे केलं पाहिजे. तो स्वतःच्या समाजाचं जसा भलं करतो तसं इतर समाजाचं सुद्धा भलं करतच असतो. प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या समाजातून येतात, त्या समाजाचा पहिला अधिकार त्या व्यक्तीवर राहतो, परंतु इतर समाजाचा अधिकार बराबरीनच राहतो. कारण आपण संविधानवादी म्हणून जेव्हा एखाद्या पदावर बसतो तेव्हा आपल्याला न्यायिक बाजूनच कोणत्याही गोष्टीला मुद्द्याला बघायला पाहिजे.
एकूणच सर, राज्यामध्ये 12-12चं जे फॉर्म्युला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होता, कशा पद्धतीचा आता तर काँग्रेसमध्ये गेल्यामुळं आता एकूणच आता एक बाजू तुमची मजबूत होताना दिसते, काय वाटतं याबद्दल?
महाविकास आघाडी सोबत जायची आमची इच्छा आहे, आम्ही वारंवार सांगू नये. चर्चा कुठून सुरू होत नव्हती आणि भ्रम पसरवलं जात होतं की अव्वाचे सव्वा जागा वंचित बहुजन आघाडी मागू शकते. ते भ्रम तोडण्यासाठी आणि महाविकास आघाडीसोबत संवाद निर्माण करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली राज्य कमिटीनं 12-12-12चा फॉर्म्युला सुचवला होता. परंतु आम्ही काही 12 जागासाठी आग्रही नाही. महाविकास आघाडी म्हणून आम्ही सोबत येण्यासाठी जागेच्या याच्यावर नाही, तर आम्हाला केंद्रातलं आणि राज्यातलं भाजपचं आणि मोदीचं सरकार हटवण्यासाठी आमची अशी मानसिकता आहे की महाराष्ट्रातून बीजेपीला 30हून अधिक जागा जिंकायच्या आहेत आणि आमची अशी अपेक्षा आहे की किमान 30 जागा ही बीजेपीला महाराष्ट्रातून निवडून येत नाही आणि 30 जागा बीजेपी तर किंवा जी बीजेपीची आता आघाडी आहे त्यांच्याशिवाय महाविकास आघाडी म्हणून आपण जिंकले पाहिजे, तरच केंद्रामध्ये त्यांना आपण थोडीशी अडचण निर्माण करू शकतो.
एकूणच काँग्रेसकडून राज्यसभेवर चंद्रकांत हंडोरे यांना एक भूत चेहरा म्हणून म्हणा किंवा मागासवर्गीय चेहरा म्हणून घेतला जात आहे आणि वंचित बहुजन आघाडीला ह्या संदर्भामध्ये काय सांगाल याबद्दल, उमेदवारी देण्यामागचं?
बघा, आता हे काँग्रेसनं याच्यावर उत्तर द्यायला पाहिजे की आतापर्यंत मी काय म्हणतो, आतापर्यंत त्यांनी मागास घटकातल्या प्रतिनिधींना का संधी दिली नाही?
ते कसं बघता? गेल्या विधान परिषदेला त्यांना थांबवलं होतं, पण मुद्दा काय
नाहीतर ते कशासाठी थांबवलो? निवडून आणण्यासाठी का पाडण्यासाठी? यंदा निवडून आल्यापर्यंत काय कराय? काँग्रेसनं नेहमी बळीचा बकरा बनवण्याचं काम, अल्पसंख्याक असोत की मागास घटक असोत, त्यांना बळीचा बकरा केला. आता नाईलाज म्हणून आता निवडणुकीला लोकांसमोर जायचं असते, त्यामुळे हे प्रयत्न केला असेल, परंतु ते निवडून म्हणजे लबाडाच्या घरचं अवतरण जेवल्याशिवाय काही खरं राहत नाही.
एकूण आता किती जागे आहे वंचित बहुजन आघाडी? तुम्ही प्रवक्ता आहात, काय सांगाल? लोकांमध्ये संभ्रम निर्माण आहे. आता वंचित बहुजन एका एका दृष्टिकोनातून एक महत्वाचा पक्ष आज महाराष्ट्रामध्ये उभा, कारण का जे बी काही नेते होते काँग्रेसमधले किंवा भाजपामधले, आता त्यांचा एक विश्वास वंचित बहुजन आघाडीकडे वळताना दिसतोय.
सामान्य लोकांचा विश्वास वंचित बहुजन आघाडीकडे वाढलेला आहे, कारण त्यांनी सगळे पक्ष बघितले, सगळे नेते बघितले. त्यांचा एक खंबीर विश्वास होता लोकांना की बा हे या पक्षातले हे अमके नेते तमके नेते हे कमीत कमी सेक्युलर विचारधारेतून आले. कालपर्यंत जे अशोक चव्हाण वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणत होते, ते अशोक चव्हाण थेट बीजेपी मध्ये इतकं निर्लज्जासारखं, आणि ते म्हणतात की मी कोणत्या भीतीपोटी आलो नाही, मी एक संधी बघून आलो. अशोक चव्हाण म्हणतायत की देशाची नाडी ओळखता आली पाहिजे आणि आज देशाची नाडी ही आदरणीय मोदी साहेबाकडे आहे म्हणून मी आलो. असं किती लाज वाटायला पाहिजे. कालपर्यंत त्या मोदीच्या बद्दल विरोध करून मतं घेतली तुम्ही, बीजेपीला शिव्या घालून मतदान दिलं आणि आता म्हणतायत की देशाची नाडी ओळखली. अरे तुम्ही विकाऊ लोकांनी, करप्ट आणि भ्रष्ट लोकांनी त्या मोदीला बनवून ठेवण्याची मानसिकता किती केली असेल, तर या देशामधली सर्व समाज भावना मान्य करणारा बहुसंख्य हिंदू समाज, बहुसंख्य मागास समाज, बहुसंख्य अल्पसंख्याक समाज यांची युती होणार आहे आणि हे युती करून बीजेपीला हरवण्याचा निर्णय हा जनतेनं घेतलेला आहे. दुसरा मुद्दा की आमची तयारी काय? महाविकास आघाडी आम्हाला बोलत नव्हती, त्या काळामध्ये आम्ही 48च्या 48 जागांवर लढण्याची तयारी करून ठेवलेली होती.
नांदेडसाठी उमेदवार ठरलाय का नांदेड जिल्ह्यासाठी?
नाही बघा, आम्ही महाविकास आघाडीशी चर्चा होण्याआधी 48 जागा लढण्यासाठी रणनीती आणि तयारी करून ठेवलेली आहे. पण महाविकास आघाडीसोबत आता चर्चा सुरू असल्यामुळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर हे जातीनं एका बैठकीमध्ये सहभागी झाले. कॉमन मिनिमम प्रोग्रामचा ड्राफ्ट आम्ही दिलेला आहे आणि जागा वाटपासाठी आदरणीय साहेबांनी आणि रेखाताईंनी आमचे राज्य उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकर यांना वाटाघाटीसाठी निवडलेलं आहे. ते आणि त्यांची टीम वाटाघाटीसाठी बसत आहेत. आता ते बसतील, चर्चा करतील, त्याच्यातून जे समोर येईल ते बघू आपण.
एकूणच राज्याचे प्रवक्ते फारुख अहमद सर आपल्यासोबत होते आणि एकूणच आज त्या देगलूर शहरामध्ये कार्यकर्ता मेळावा वंचित बहुजन आघाडीचा घेण्यात आला होता. REPUBLICAN voice24 news, Deglur.